अहिल्यानगरमध्ये काल भिडेंच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेची दुर्गामाता दौड होती. ही दौड सुरू होत असताना I love mohammad अशी रांगोळी रस्त्यावर काढली गेली होती आणि त्यावरून लोक चालत जात होते. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर काल नगरमध्ये राडा झाला. आता हा संपूर्ण प्रकार नेमका कसा घडला हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यासोबतच हा प्रकार रांगोळ आणि मुस्लिम धर्मगुरूचा अपमान एवढाच मर्यादित आहे असं मला अजिबात वाटत नाही. तर राज्याच्या राजकारणाचं संपूर्ण चित्र बघितल्यानंतर काही मोठे राजकीय हेतू हे साध्य करण्यासाठी हा प्रकार घडवला गेला नाहीये ना, हा संशय माझ्या मनात आलाय. सोबतच धनगर समाजाचं एस टीमधून जे आरक्षण मिळवण्याचं आंदोलन आहे त्या आंदोलनाशी सुद्धा कालच्या राड्याचं कनेक्शन आहे असं मला वाटतं. आता हे मला का वाटतं याचं लॉजिक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर काहीतरी राजकीय हेतू साध्य करण्यासाठी काल नगरमध्ये राडा घडून आणला गेलाय असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण नेमका काय घटनाक्रम घडलाय ते आधी समजून घेऊ. त्यानंतर अहिल्यानगरचा राडा हा पूर्वनियोजित होता असं मला नेमकं का वाटतं याबद्दल चर्चा करू. तर काल संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेनं अहिल्यानगरमध्ये दुर्गा दौड आयोजित केली होती. आता ही दौड ज्या भागातून जाणार होती त्या भागात रस्त्यांवर रांगोळ्या काढल्या होत्या. या रांगोळ्या काढत असताना रस्त्यावर I love mohammad अशी रांगोळी काढली गेली होती. आता जी दौड करणारी लोक होती ती या रांगोळीवरून पळत जात होती. आता या सगळ्या प्रकारामुळं मुस्लिम समाजाच्या भावना आपसुकच दुखावल्या गेल्या. त्यांनी या प्रकरणात पोलिसात तक्रार दिली आणि या प्रकरणातल्या दोन संशयितांपैकी एकाला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं. पण एवढ्याशा कारवाईवरून मुस्लिम समाजाचं काही समाधान झालं नाही. मग मुस्लिम समाजातले काही लोक हे कोतवाली पोलीस स्टेशन समोर जमायला सुरुवात झाली. त्यांनी तिथं घोषणाबाजी केली, पण पोलिसांनी तिथला जमाव हा पांगवला. त्यामुळं मुस्लिम समाजातला रोष हा आणखीनच वाढत गेला आणि त्यांनी नगर पुणे हायवेवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांची समजूत सुद्धा काढली, पण आंदोलक ऐकायला तयार नव्हते. त्यामुळं पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज नंतर आंदोलकांनी दगडफेक केली असंही सांगितलं जात आहे. असा हा एकंदरीत सगळा घटनाक्रम होता. आता हा घटनाक्रम बघितल्यानंतर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्यासाठी जाणीवपूर्वकपणे ती रांगोळी काढली गेली होती हे तर स्पष्ट आहे.
त्यामुळं अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम तणाव निर्माण व्हावा हीच त्या आयोजकांची इच्छा होती. दुसरी गोष्ट म्हणजे ही दुर्गामाता दौड ही संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठान संघटनेकडून आयोजित केली होती. आता sambhaji bhide आणि शिवप्रतिष्ठान या दोन्हींचा इतिहास जर आपण नीटपणे बघितला तर ही रांगोळी हिंदू मुस्लिमांमध्ये वाद लावण्यासाठीच काढली गेली होती असंच दिसतंय. कारण याआधी सुद्धा भीमा कोरेगाव दंगल असेल किंवा इतर ठिकाणी झालेल्या हिंदू मुस्लिम संघर्षाच्या दंगली असतील, या सगळ्यांमध्ये संभाजी भिडेंवर तरुणांची माथी भडकवल्याचा आरोप हा सातत्यानं होत आलाय. त्यामुळे या वादात सुद्धा त्यांच्या संघटनेचं नाव येणं हा काही योगायोग नाहीये हे नक्की आहे. त्यामुळे ती रांगोळी काढून हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होता हे स्पष्ट आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम वाद हा का निर्माण केला जातोय, यातून नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न होतोय आणि हा वाद आत्ताच का निर्माण केला जातोय? तर राज्याची सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती बघितली तर आपल्याला या तिन्ही प्रश्नांची उत्तरं सहजपणे मिळून येतील. काय चालू आहे सध्या राज्यात? तर येत्या काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. आता विधानसभा निवडणुकांचा जर आपण इतिहास बघितला तर गेल्या विधानसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण झालं होतं. त्याचा भाजपला फायदा सुद्धा झाला होता. पण सध्या हैदराबाद गॅजेटियरचा जी आर काढल्यामुळं ओबीसी समाज भाजपवर नाराज झालेला आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसी समाजातला जो सर्वात मोठा घटक आहे म्हणजे धनगर समाज आहे, हा एस टी प्रवर्गामधून आरक्षण मागतोय. त्यांचं जालन्यात आंदोलन सुरू आहे. आमचं सरकार आल्यावर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना एस टीमधून आरक्षण देऊ असा शब्द देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाला दिला होता. devendra fadanviसांनी तो शब्द काही पाळला नाही, त्यामुळं धनगर समाज फडणवीसांवर कमालीचा नाराज आहे. त्यांची ही नाराजी धनगर आंदोलक dipak borhadeंनी अनेकदा बोलून दाखवली आहे. त्यामुळं विधानसभेला धनगर समाज जसा एक गठ्ठा भाजपच्या पाठीशी उभा होता तसा तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राहणार नाही असंच दिसतंय. आता जर राज्याची दोन नंबरची लोकसंख्या असलेला आणि ओबीसी मधला सर्वात मोठा घटक असलेला जो धनगर समाज आहे तो भाजपपासून जर दूर गेला तर फक्त माळी आणि वंजारी या दोन मोठ्या समाजांच्या जीवावर भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जिंकता येणार नाहीयेत. यामुळं राज्याचं जे जातीय समीकरण आहे ते भाजपच्या विरोधात जात आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची जी लढाई आहे ही जातीच्या पिचीवरून शिफ्ट करून धर्माच्या पिचीवर शिफ्ट करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
कारण हिंदू मुस्लिम अशी जर लढाई झाली तर भाजपला निवडणुका जिंकणं सोपं जातं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं नेहमीच भाजपला पूरक भूमिका घेणाऱ्या भिडेंच्या शिवप्रतिष्ठानला पुढं करून भाजपा धार्मिक ध्रुवीकरणाचा डाव साधतंय का हा संशय घ्यायला जागा आहे. आता फक्त या एकाच गोष्टीचा दाखला देऊन भाजपा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पिचवर शिफ्ट करण्याचा प्रयत्न करतंय, हे लॉजिक मी मांडतोय असं तुम्हाला वाटतं का? तर तसं अजिबात नाहीये. मग दुसरी अशी कोणती गोष्ट आहे की जिच्या आधारे भाजपला हिंदू मुस्लिम असं नरेटिव्ह पुढं करायचंय हे मला वाटतंय? तर तुमच्यापैकी काही जणांना आठवत असेल की काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते अमित साटम यांनी ठाकरे बंधूंच्या हातात जर mumbai ची सत्ता गेली तर mumbai चा महापौर हा कोणीतरी खान होऊ शकतो असं वक्तव्य केलं होतं. यावरून हे स्पष्ट होतं की मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर भाजपला mumbai महापालिकेची निवडणूक ही लढवणं जड जात आहे. त्यामुळेच भाजप ही निवडणूक हिंदू विरुद्ध मुस्लिम या मुद्द्यावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. आता हे झाले राजकीय मुद्दे, पण महाराष्ट्रात सध्या महापुरानं थैमान घातलंय. राज्यातला आणि विशेषतः मराठवाड्यातला शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक तर गेलेलंच आहे, पण त्याच्या जमिनीवरची माती सुद्धा खरवडून गेलेली आहे. आता शेतकऱ्यांचं एवढं आतोनात नुकसान झालेलं असताना devendra fadanviसांनी ओला दुष्काळ हा जाहीर केलेला नाहीये. फक्त त्यांनी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. सोबतच त्यांनी कर्जमाफी करण्याचं जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन सुद्धा अजूनपर्यंत पूर्ण केलेलं नाहीये. त्यामुळं राज्यातला शेतकरी हा फडणवीसांवर प्रचंड नाराज आहे. आता याबद्दलचा विस्तृत व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी यूट्यूबवर टाकला होता. तुम्हाला जर शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय आणि फडणवीसांनी कशी त्यांची फसवणूक केली ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य बघा. आता या सगळ्या परिस्थितीत काही महिन्यात जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर भाजपला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जनतेच्या जीवनमरणाच्या प्रश्नावर न होता हिंदू मुस्लिमच्या मुद्द्यावर व्हाव्यात असं भाजपला वाटणं हे साहजिक आहे. त्यामुळे या निवडणुका हिंदू मुस्लिमच्या मुद्द्यावर नेण्यासाठी अहिल्यानगरमध्ये राडा घडवून आणला गेलाय का असा प्रश्न पडणं साहजिक आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद पेटवला जातोय असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.